झाल्यात फक्त घुगऱ्या त्यातल्या काढून पहिला तिथं द्या निवदाला. दही भात मागितलाय, दही भात. ते भटजी बसायच्या आधी मला सांगून हे केलं.
लावा.
सत्यम काका.
सत्य कुणाचं काका?
हा? सगळं
मम्मी ह्यांना
हे इथं समोर दुकान.
हे सोडा, मम्मी कुठे आहे तुमची?
येतीये म्हणे, तिला तेच विचारलं, ती येतीये कारण तिची दोन्ही खाली यायचं म्हणे.
आवाज सगळ्याला हा.
आणि गाडी जागा पण होती दोन तीन.
मी तरी बाहेर बोलून आलो, आजच अवघड आहे.
अडकळीच्या ह्याच्यात होती. नाही नाही, आमच्या ह्याच्यात होती. आरळी मागे ती म्हणजे दोघं तिघं ऍडजस्ट झाले असते, पण आवरलं नव्हतं. नाही तर ही बाळ घेऊन गाडीवर आली आहे टू व्हीलर.
सुट्टे आणलेत ग मी पण
आवरलं असतं तर आमच्या बरोबर आलं असतं ना.
तिचं आवरायचं ती झोपली नव्हती, तिचं ती नुकतीच उठली होती.
या दोघींना घेऊन आला.
उठून तिने शी केली, सू केली, मग आंघोळ.
तरी सांभाळत जा बाई गाडीवर घेताना अशी घट्ट बसून. आणि या साड्या घसरत्यात, आपल्याला वाटतंय खरं, लय लेकरं जपायला लागल्यात.
थोडंसं ठेवले ते पाचशेच्या तर नोट देणार का तो दुधासाठी?
मी देऊ का? आहेत माझ्याकडे.
बाबा एक
अगं त्यांना कुठे जागोला सांग ना, जागोला नाही कळत दूध आणि मग समोर दुकान आहे.
इथं आहे ना, या रस्त्यात गेलं ना जरा असं वळायचं, तिथं दूध आहे.
जा ना बाबा, तू जा ना. करायचं असतं बाबा काम, असं नाही करत.
नाही नाही,
अगं आयुषला पाठव ना खाली आई.
काय काय पोरं.
आयुषला संग घेऊन जावा.
हे जागो जा नाही.
बाबा मला पण लागतात.
अरे
ते
जा बाबांबरोबर जा.
अरे ऍप्स आलेत की आता बस की.
1 लिटर आणा.
झाले 5 जणी? 3, 4, 5.
काकू लावा की
लाव, 4.
तू राहिलं तर ना मग.
मी लावतो.
हा लावा. सगळ्यांना हळदी कुंकू लावा.
नाही मला वाटतं 5 झाले असल्या तर.
तसं काय नसतं, जेवढे आले तेवढा लावतात.
हा गल्लीत बोलवत्या तेव्हा तर तेवढं असतं.
छान दिसत. होय, छान वाटायला लागले. तिचे असे म्हणजे जाड केस आहेत ना, त्यामुळे तो छान दिसायला लागले.
हम्म.
सगळ्यांना लावते हळदी कुंकू.
सत्य तुझ्या लग्नात लई दंगा येणार. काय करणार नाही. तो आता शिकला नाही ना तरी लग्न ठरवून
आणि का तिला पण पोसू आणून?
असं नाही, दोघांना सोडून द्यायचं.
नोकरी लागल्याशिवाय नाही करत.
सेपरेट घर भाड्याने राहावं.
त्या पप्पाने आतापासून तुझा, आम्हाला तर अपेक्षाच नाहीये, पण तू तुझं बघ असं सांगितलं. आपणच हल्ली डब्यांपासून करून आपण द्यायचं, सुना नोकऱ्या करतो.
मग तेच मला त्यांनी लग्नाची तारीख फिक्स केली.
काय घेऊन येते?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, लखनरावांसाठी आईबाप सोडले.
आता सगळ्यांनी एकेकांनी नाव घ्यायचंय.
हा.
आणि लई मोठं नाव घेणार आहे आता कल्याणी. हा चला.
झुनझुन झुल्यात बसली मेन्यात, खळचोळी अंगात, गुलाल भांगात, नेसले पितांबर, गेले सासू सासऱ्याच्या दारी. सासू सासऱ्यांनी दिली किल्ली, उघडली खोली, खोल्यात खोल्या सात, मधल्या खोलीत पलंग, पलंगावर परात, परातीत ठेवला भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या काय काय परी, रुपवत गेला पाटलाच्या घरी. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटाचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवानं भरलं ताट, प्रतिकराव बसले जेवायला, पंत्या लावते 360.
व्हेरी गुड. निबंध झाला.
दहावीला तर अभ्यास केला का निबंध?
चला चला सोडा या. आता त्याला घुगऱ्या काढून द्या. ह्यात कुठं आहेत घुगऱ्या?
आहे त्याच्या साडीच्या ह्याच्यातच आहे
आईस्क्रीम आणली.
जास्त पेपर डिझाईन काढ ना, मोकळ्या कर, हळदी कुंकूची बाजू.
बटरस्कॉच नाही घेते आहो.
एकच प्लेट घेतली ती हळदी कुंकूला.
तीन चार
नेला परत आहे.
इथं जेवढे घेतलं का नाही नाव मी?
नाव घेतलं.
मोठ्याच्या मोठं नाव घेतलं.
नाव घे, नाव घे.
मी सांगितलं.
लाल मणी जोडले, काळे मणी जोडले, लखनरावांसाठी आईबाप सोडले.
Very good.
घेतलं की आता एवढं मोठं
आणि
होय तर.
ए धर, ए धर.
कृष्णाला राधेला कृष्ण म्हणतो हास, प्रतिकरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चला जावा.
ते बघ, ती प्लेट आणि दे ना तिला ती.
ए धर नाही.
निरेक नाव घे तू.
तो म्हणला लय
काय माहिती
चम्मच वगैरे.
त्याला काहीतरी लावशील का नाही गं?
तिला सांगितलेलं पाहिजे, दोन चमचे टाका, तिला आणले तर
काय झालं ते पायाला?
अगं एवढं पूर आले आलाय की त्याला.
कुठे?
मी काय मला दाखवले, एक मोजा काढला, एक काढला.
मला म्हणलं बोललं झालं म्हणून मी
वल्ल झाले, काढले तर ते टाकले.
मला दाखवलं हे बघ.
अजून आणायचेत ना? चार लागणार आहेत.
खाली खाली संतोष म्हणून असतील बघा, त्यांना सांगा.
त्यांना सांगू का?
हा.
आणले नाहीये.
नाही.
इथं समोरच मिळते, सांगा समोर पोद्दार शाळेपाशी. चारही खाली.
अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी गणिता आयान्तु मम मम शांती आता तुमच्या या कलशावर चार वेळा अक्षर टाकायच्या आणि आम्ही म्हणतोय असं म्हणायचं. हे जरा टाकायचं. म्हणा, मातृदेवो भव टाका.
मातृदेवो भव.
पितृदेवो भव.
पितृदेवो भव.
आचार्य देवो भव.
आचार्य देवो भव.
अतिथी देवो भव.
अतिथी देवो भव.
सगळ्या टाका. आपल्याला बघून नमस्कार करा. टाका आणि उच्चार बोलून करा. सर्वेभ्यो द्विजेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आता सूर्याकडे बघून असा नमस्कार करा. तदा वै मंदिरस्याय दक्षिणेन पाणिना पूर्णकलशं धारयित्वा शिरः. आता तो कलश उचलायचा आहे बघा असा. उचलायचा. तीन वेळा. आता तुमच्या कपाळाला लावून घ्या. थांबा, तुमची टोपी काढून घ्या. आहे तसं ठेवा, सामान व्यवस्थित ठेवा. सामान तुमच्याकडे सरका. बस. आता तुम्ही असा हात करा आणि तुमच्या इकडच्या हातावरून चार वेळा पाणी घाला. असा हात करा असा. मंगलं चास्तु मंगलापान्तु आयुष्यमस्तु पुष्पाणि भवन्तु सौश्रियमस्तु ऐश्वर्यमस्तु दक्षिणापान्तु भवतेन चास्तु शांती पुष्टी तुष्टिश्चास्तु दीर्घमायुः. ओम
नमदान विशिष्टानां पुरोहितानां मन समाधीयता मन समाधीयता समाधीयता.
विशिष्टानां पुरोहितानां मन समाधीयता मन समाधीयता मन समाधीयता समाधीयता स्वाहा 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 स्वाहा. परत म्हणायचं प्रसिद्धन्तु भवन्तः प्रसिद्धन्तु भवन्तः प्रसिद्धन्तु भवन्तः प्रसन्नस्वा प्रसन्नस्वा प्रसन्नस्वा.
प्रसिद्धन्तु भवन्तः प्रसिद्धन्तु भवन्तः प्रसिद्धन्तु भवन्तः.
हे विद्याकार्य आम्हाला तुम्ही दिलंय. तुम्ही सांगताय गुरुजी, सगळे शांत आणि प्रसन्न चित्ताने करा. आणि आम्ही पण सांगतो की बाबा हे सगळं आम्ही शांत आणि प्रसन्न चित्ताने करतो म्हणून. आता या सगळ्या देवांच्या घेऊन आपल्याला आपल्या घराला लेकराबाळाला काय करायचं मालक आहे. हे म्हणतोय तुम्हाला शांती रस्तो, पुष्टीरस्तु, तुष्टीरस्तु, वृद्धिरस्तु, अविघ्नमस्तु, आरोग्यमस्तु, शुभं कर्मास्तु, कर्म, धर्म, शास्त्र, वेद, ऐश्वर्य, धनधान्य, पुत्र, पौत्र, समृद्धिरस्तु, इष्ट, संपदस्तु, पुण्याः, कालान्, वाचिष्ये, वाचितां वाचितां वाचितां.
शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, अविघ्नमस्तु, आरोग्यमस्तु, शुभं कर्मास्तु, कर्म, धर्म, शास्त्र, वेद, ऐश्वर्य, धनधान्य, पुत्र, पौत्र, समृद्धिरस्तु, इष्ट, संपदस्तु, पुण्याः, कालान्, वाचिष्ये.
ओम दुर्गा देव विघ्नेशाय श्री ब्रह्मपतये ब्रह्मणे परत म्हणायचं मय्यम. हा तेवढा मोठा काढायचा. अक्षता टाकायच्या आणि वाळून घ्यायचं.
ओम
वाळून घ्या. त्यांना हळदी कुंकू लावून घ्या. त्यांना त्यांना लावा.
यांना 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 कुंकाचं नाव, त्यांना हळदी कुंकू लावायला. दोघांना आरती वाळून घ्यायची जरा.
आता तिथे फक्त ओवाळा तुम्ही त्या ज्योतीकडे बघा, मागे या तुम्ही. नाही नाही नाही, तुम्ही ओवाळा त्या ज्योतीकडे बघू द्या, मागे या तुम्ही.
कल्याणम चिंतितम कार्यम चिंतितार्थ मनोरथा देवादिप्रदाने सर्वे अर्था भवन्तु ते. बस.
बस बस, द्या इकडे माझ्याकडे.
नमस्कार करा दोघांनी.
माझ्याकडे द्या आणि तुम्ही तिकडं दोघांनी पाया पडा त्यांच्या.
हो का, पाया पडा दोघांनी. तुम्ही दोघांनी
थोडं दे. या तुम्ही मागे आता.
नाही, नंतर लावायचं.
तुम्ही सारखा तिकडे आता. परत म्हणा मय्यम. मय्यम. सहकुटुंबिनी महाजनादं कुर्वाणाय आशीर्वदनमपेक्षमाणाय अद्य करिष्यमाण सहग्रमग्रवास्तु
होय
बस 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 बस.
आपल्या वास्तुशांतीच्या वेळी असं पूजन करून घ्यायचं.
हा तुम्ही काय करा आता, हा कलश इथं ठेवा.
नाही, आता पूजन करून घ्यायचं असं. हा, ते आम्ही ते करतोय बरोबर.
हा ठेवा. आता त्यात हे आंब्या डाळी घाला बदलून.
ओम वास्तस्पते प्रतिजाने. बघा, एका वेळी काय करा माहिती काय, सगळे नंतर पूजन करायचं आहे ऍक्च्युली.
हा हे नंतर आणून देते ते.
होय, म्हणून म्हटलं त्यांना हातात घ्या सगळं, हातात घ्या.
फक्त हातात घ्या तुम्ही. हा तुमचा पण हात लावा त्यांना आणि द्या माझ्याकडे हातात. ते पण हातात घ्या. द्या. नंतर मांडूया आपण हे.
हे बघा, आमच्या कार्यक्रम अडथळा आणू नका.
आमच्या मध्येच मांडतोय सगळं.
तसं ते विसरते ते.
या इकडे.
ते नंतर आम्ही मागून घेतो. ते आम्हाला पूजेच्या वेळी आम्ही मागून घेतो.
हे नंतर तुमचं तुम्ही हळदी कुंकू लावून याला ठेवलं तरी चालतंय. हा बरं.
ते मागं ठेव, तसं मागं ठेवा. हे बघा, आता इकडे सगळे काय पाणी पण आपलं कामाचं लक्ष.
हो पाणी पण ते माझ्याकडे तांबण द्या. हा तांबण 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 द्या. आता काय करा माहिती आहे?
ओम सुमतया
देवसेना सदा स्वाहा मातः लोकमातः पृथ्वी पुष्टी तथा पुष्टी आत्मना कुलदेवता ब्राह्मी माहेश्वरी चैव कौमारी लक्ष्मी तथा वाराही सरस्वती ब्राह्मी चामुंडा
गौर्या
मध्ये ठेवा नंतर.
गौरी नारायणी नमस्ते.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण नमस्ते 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 नमो नमः. साईड नाही करा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. तसं नाही, लांब लांब त्या ह्याला लागून सुपारी लागून. हा सुपारी लागून वगैरे करून घ्या ते सगळं. सर्वकार्येषु सर्वदा भूर्भुवः स्वाहा. त्याच्यामध्ये ठेवायचे. त्या दोन वरच्या दोन सुपारी ठेवायचे. हा.